तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आम्ही काल दवाखान्यामध्ये गेलो होतो ही म्हणून, आणि सोनोग्राफी सोनोग्राफी बाळाची केली हे तुम्हाला तर माहितीच आहे. सगळ्यांच्या कमेंट आल्या.
कशाला बोलू लाव?
हां
कशाला बोलू लाव?
बस इथं काम आहे, बस काय नाही बस,
काय काम आहे? आह,
हळू नाही हळू बस. तर काय झालं
माशा बसायला दुखावर.
तर मित्रांनो, तुम्ही मग मी म्हणलं की ह्या व्हिडिओमध्ये बाळाला डॉक्टर काय म्हण काय काय म्हणले ही आणि तिथं गेल्यावर दवाखान्यामध्ये काय झालं काय नाही हे तुम्हाला सांगतो. कारण की आम्ही पहिल्याच बाळाला प्रॉब्लेम, तुम्हाला तर माहितीच आहे ती पहिल्या बाळाला प्रॉब्लेम आहे ती, त्याच्यामुळं काही सांगायची गरज नाही. पण आता जी काय म्हणले ती मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्या लास्टचे ही म नववा महिना आहे आणि ह्या नवव्या महिन्यात कालच सोनोग्राफीला गेलेले तुम्ही जर बघितलं, सोनोग्राफीमध्ये पण बाळाला काय काय म्हणले आणि सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. सोनोग्राफीमध्ये मॅडम हे म्हणजे साहेब हे सगळे काय म्हणले बाळाला, त्याच्यामुळं मी तुम्हाला म्हणलं सांगावं व्हिडिओ काढून, आणि त्याच्यामुळे हे फक्त व्हिडिओ काढतोय. काल आम्ही गेलो होतो अंबाजोगाई येथे मोठ्या दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये. आमच्या इकडं मोठा दवाखाना आहे आणि त्या मोठ्या दवाखान्यामध्येच आम्ही गेलो होतो तिकडं. तर पहिल्यांदा तर सोनोग्राफी केली, गेलो आणि ती दवाखान्यामध्ये गेल्यावर एक त्यांनी चिठ्ठी लिहून दिली मॅडमनं आणि म्हणल्या इथं इथं जाऊन सोनोग्राफी करा. मग त्या जे मॅडमनं सांगितलं त्या त्याच पत्त्यावर आम्ही गेलोत आणि सोनोग्राफीला थांबलोत लाईनीला. मग तिथं तर गर्दी होती जास्त, म्हणून मग कसं तरी आला नंबर एक वेळेस, पहिल्या वेळेस तर आला साक्षीला नंबर. मग नंबर आल्यावर आम्ही सोनोग्राफी करायला साक्षीमध्ये गेली. मग आईला काही दिलं नाही मध्ये, आई पण बाहेरच थांबली होती आणि मी पण बाहेरच थांबलो होतो. ते म्हणले मध्ये मॅडम पण आहेत आणि सर पण आहेत, काही जायची गरज नाही. मग त्याच्यामुळं आम्ही बाहेरच उभारलो. तर साक्षीमध्ये गेल्यावर मग आली साक्षी थोड्या वेळानं बाहेर आली की मग आम्ही म्हणलं साक्षीला म्हणलं काय झालं, काय काय झालं, तर ती काय म्हणली अजून एकदा सोनोग्राफी करायला सांगितली. आणि ते काय म्हणले बाळ काय म्हणजे बाळ म्हणजे पहिले कसं सांगितलं होतं जी बाळ बराबर नाही दिसलं ते तसंच काय म्हणले अजून एकदा करावं लागेल, बाळ काय दिसलं नाही. आणि पहिल्या सोनोग्राफीच्या फाईलवर तर लिहून दिलेलं आहे की ती खाली करा ही म्हणून असं लिहून दिलेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे, खाली करा म्हणून लिहून दिलं होतं बाळाला बाळ ही. मग आम्ही मग भरपूर कमेंट आले ताईची आहे काही नसतंय आमच्या पण बाळाला असं झालं होतं, आमच्या पण बाळाला सांगितलं होतं तसं म्हणून. मग आम्ही काय म्हणलं, आम आमचे घरचे पण म्हणले की करायचं नाही खाली, त्याच्यामुळं आम्ही डायरेक्ट राहू दिलं, म्हणजे आम्हाला काय खाली करायचं नव्हतं म्हणून ठेवलं. आणि त्यांनी लिहून दिलं होतं चिठ्ठीवर. मग ती डॉक्टर म्हणले थोडं थांबा अजून आणि मी व्यवस्थित करून देतो, म्हणजे एकदम व्यवस्थित बघा लागेल सोनोग्राफीमध्ये काय आहे काय नाही, त्याच्यामुळे व्यवस्थितमध्ये बघा लागेल. त्याच्यामुळे मग अजून म्हणले अजून एकदा सोनोग्राफी करावं लागेल, अजून थांबा. मग अजून एवढी गर्दी वाढली की सोनोग्राफीला म्हणजे आम्हाला तिथं साडेचार पाचच वाजले. आणि डबल साक्षीला मध्ये नेलं, मग डबल पण मध्ये नेलं तरी पण ते ते म्हणले काहीतरी खावा खावा म्हणल्यामुळं मग आम्ही काय केलं, मी जाऊन उसाचा रस हे आणला साक्षीला, म्हणले गोड काहीतरी खायला द्या. मग उसाच्या रसाचे दोन ग्लास आणले आणि साक्षीला प्यायला दिला. साक्षीनं काय दोन पिले नाहीत पण आईनं आणि साक्षीने एक एक रस प्यायला आणि पाण्याची बॉटल आणली, पाणी पण पी म्हणलं आणि फिरतं वर्षक म्हणजे गर्दी कमी होईल म्हणून आम्ही तिथं फिरलो. आणि मग पुन्हा ते काय म्हणले दुसऱ्या वेळेस पण म्हणले थोडं थांबा लागते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित व्यवस्थित जर बघितलं नाही, पहिल्या जर चिठ्ठीवर तुम्हाला लिहून द्यायचं असलं तर तसं पण देतो म्हणले पहिल्या चिठ्ठीवर. पण आम्ही म्हणलं व्यवस्थित बघा साहेब, म्हणजे कसं पहिलंच तसं सांगितलेलं आहे बाळाला, आम्ही क्लिअर म्हणजे क्लिअर आहे ते सगळं बोलून टाकलं. म्हणलं क्लिअर आम्हाला असं असं सांगितलेलं आहे तिथं खाली करा असं तसं पहिल्या दवाखान्यामध्ये त्या बारक्या दवाखान्याकडं आमच्या गावाकडं असं तसं म्हणलं. मग ते म्हणले बरं मी क्लिअर बघतो आणि सांगतो. मग थोड्या वेळानं केल्यावर सोनोग्राफी ही आई आणि झाली सोनोग्राफी, तिसरी पण सोनोग्राफी केली. मग आईला बोलिलं मधी आणि साक्षीला पण बोलिलं आणि या म्हणले. आणि मग गेल्यावरती काय म्हणले, जी बाळाची जे म्हणजे इकडल्या मोठ्या दवाखान्यामध्ये सांगितलं होतं बाळाचे ठोके त्याच्या चिठ्ठीवर कमी आहेत म्हणून, बाळाचे ठोके. मग आम्ही घाबरलो, बाळाचे ठोके कमी आहेत असं तसं आहे म्हणले, म्हणून आम्ही म्हणलं मग सोनोग्राफीमध्ये समजून सगळं, म्हणून आम्ही सोनोग्राफी करायला गेला होता. काय झालं गप्पच ना, कशाला काय पण करावी बरं का. मग तसं करून आम्ही गेला मग डायरेक्ट तिथं सोनोग्राफी केल्यावर मग ते साहेब म्हणले ते थोडा तर प्रॉब्लेम आहेच म्हणले, पण आता डिलिव्हरीची वेळ झाली साक्षीच्या, म्हणले त्याच्यामुळं काही तुम्ही आता हे करू नका, जाऊन जे मॅडम काय म्हणतात ते तुम्ही हे करा. त्याच्यामुळं आम्ही सोनोग्राफीला पण काल गेलो होतो आणि मॅडम म्हणल्या तुम्ही काय करा, म्हणजे ती सर म्हणले मॅडम ती चिठ्ठी आहे ती सोनोग्रामची फाईल ही सगळं घेऊन नेऊन मोठ्या दवाखान्यामध्ये जिथून तुम्ही आलता आता चिठ्ठी घेऊन तिथं जाऊन डबल चिठ्ठी दाखवा, म्हणून आम्ही डबल चिठ्ठी दाखवा तिकडे गेलो आणि त्या ह्याच्यावर सरकारी दवाखान्यावर मोठ्या, म्हणून मग गेलो ना आणि तिथं दाखवलं साक्षी आणि आई मला काय मध्ये अलाउड नव्हता म्हणून मी काय मध्ये गेलो नाही, मी बाहेरच उभारलो अर्धा एक तासभर साक्षीची आणि आईची वाट बघत. काही काय म्हणले मोठे मॅडम काय काय बाळाला पाणी काय ते म्हणलेलं ते सांग आता. हा का माहिती आहे का?
माहिती आहे.
हां तू ऐकलेस ना सगळं?
हम्म.
काय
म्हणले पाणी कम आहे, पाणी पाणी पेत जा जास्त.
ऐकलं बघून सांग. हां
मी म्हणलं नारळ पाणी ते पेते.
आणि हिला म्हणजे आता पहिल्यापासून सारखं नारळ पाणी मी आणतो, एक दिवस आड करून सारखं नारळ पाणी पिते. म्हणजे घरी असते तर तीन चार नारळ आणलेले, एक दिवस आड करून. म्हणजे जास्त पण नारळ पाणी म्हणजे काही जण म्हणले जास्त जड पाणी असतं नारळाचं म्हणून मग पाणी पण ती जास्त पिणं पण चांगलं नसते, म्हणून मी काय केलं एक दिवस आड करून एक नारळ क कंपल्सरी चालूच होतं एक दिवस. सांग पाणी कमी आहे. पुन्हा काय म्हणले?
हम्म.
हां पुन्हा काय म्हणले? हां हसाय काय झालं खरं आहे ते सांग ना. हां
पाणी कमी आहे ते पहिलं जसं सांगितलेलं तसंच आहे.
हां पहिले सांगितलं ना मग ते.
हम्म.
आणि ही पण सांग, आणि ती बी पी वाढली म्हणले,
बीपी वाढली मग ते गोळ्या गोळ्या ते दिल्या.
आणि बाळाच्या ठोक्याचं ही,
तर आधी तर आधी गेलो तर तो बाळाचे ठोकेच ऐकू आले नाही त्यांना.
आणि बाळाच्या ठोक्याचं काय? हां पहिल्यांदा म्हणजे ते नवीन शिकायला असेल म्हणजे सिस्टर ते म्हणजे त्यांनी सांगितलं की बाळाचे ठोके ऐकू येणार म्हणून आम्ही घाबरलो होतो. म्हणून आम्ही डायरेक्ट तिकडं मोठ्या दवाखान्यामध्ये म्हणजे त्या म्हणजे मॅडमकडे मोठ्या गेलेलो. मग ती म्हणले
हा
काय मग पाणी एकदम कमी आहे म्हणले. आणि त्याच्यामुळं मग आम्हाला काय म्हणले आता दररोज त्या दिवशीपासून सोनोग्राफी काल केली त्या दिवशीपासून म्हणले नारळ पाणी आणि ती डेली प्या, म्हणजे नारळ पाणी हां असे म्हणले, म्हणजे दिवसातून तीन चार नारळ पाणी प्या.
वेळातून तीन चार तर पे म्हणले.
आणि एवढं काय म्हणजे नारळ पाणी आम्ही पेलेले नव्हते आणि एक दिवस आड करून नारळ पाणी होतं. म्हणजे आपली परिस्थितीनुसार मी आणत होतो नारळ पाणी दररोज, म्हणजे तीन चार नारळ पाणी घ्यायला एवढी आपली म्हणजे ऐपत पण नाही, तुम्हाला माहिती आहे. आणि एवढे पैसे पण नसतात की तेवढं
आता किती पिते नारळ पाणी
दिवसभर तीन चार नारळ पाणी प्या. म्हणून मी म्हणजे पण दिवसात आता एक तर पिती दिवसाचं पाणी, म्हणून मी आणि गोळ्याही घेतल्या साक्षीच्या त्या बाळाच्या पाणी वाढायच्या, आणि ते ही पण घेतले. तुम्हाला महागाल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे मी. गोळ्या घेतल्या, पुन्हा तसल्या ही एनर्जीचे काहीतरी पाकिट आहेत, हां रसनासारखे पाकिट आहेत.
ते रसना.
मग ते दिले पाकिट प्यायला, दहा पाकिट आहेत ते. आणि ते पावडर दिलं आहे बाळाचं पाणी वाढण्यासाठी. आणि पाणी म्हणले ही सकाळ संध्याकाळ तीन टाईम प्या म्हणले पुढे, पण गोड आहे एकदम पाणी, म्हणजे ती पाणी पण प्या म्हणले. आणि मग सगळं ठीक होईल म्हणून आम्ही गेलो होतो सोनोग्राफीला. मग झाला आता क्लिअर. फक्त ती म्हणली थोडा बाळाचा हायच प्रॉब्लेम, ती पहिला तर तुम्हाला माहितीच आहे, पहिला बाळाचा प्रॉब्लेम ती हृदयामधलं जे आहे ते पहिलं ते हृदयामधलंच नळी बारकी आहे ते असे डॉक्टर म्हणलेले आहेत. मग त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला म्हणलं डिटेल सांगावी सगळं काय झालं आहे काय नाही. आता बघूया काय होतं आहे काय नाही डिलिव्हरी साक्षीची होईपर्यंत.
शिरस बारकी आहे
हां, ती रक्ताची नळी जी बा आहे बाळाची रक्ताची नळी बारकी, तीच थोडी छोटी आहे म्हणली. आणि त्याच्यामुळं बाळाला म्हणजे मग आम्हाला पण काय माहीत नाही, मॅडमला विचारा. मग मॅडम म्हणले आता डिलिव्हरीची वेळ आली, मग त्याच्यामुळं तुम्ही ही करा, आता दहा दिवसानं या म्हणून आम्ही आम्हाला अजून दहा दिवसानं बोललेलं आहे. मग काय होतं आहे काय नाही मी तुम्हाला सांगतो.